रामकृष्ण हरी, जय गजानन. आज श्री क्षेत्र नाशिक या ठिकाणी श्री संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, या मुंडगाव संस्थानचे हे सर्व विश्वस्त आहेत. त्यामध्ये संस्थानचे आजी अध्यक्ष श्री विलासरावजी बहादुरे, उपाध्यक्ष श्री गणेशराव ढोले, त्यानंतर कोषाध्यक्ष श्री विजयजी ढोरे.
जय गजानन.
आणि संस्थानचे व्यवस्थापक श्री महेशजी गाडे.
जय गजानन.
हे आलेले आहेत. तर आज या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं जे नियोजन केलेलं आहे, ते नियोजन आमचे श्री विजयजी चौधरी यांनी या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. तर संत गजानन महाराज पादुका संस्थांबद्दल आज या ठिकाणी आपल्याला संस्थांचे कोषाध्यक्ष श्री विजय ढोरे हे आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
जय गजानन. श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला हे शेगाव येथून जवळपास 52 किलोमीटर आहे. समर्थ श्री सद्गुरू गजानन महाराज यांचे शिष्य श्री झामसिंग महाराज राजपूत, पुंडलिक महाराज भोकरे व संत बायजाबाई यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे मुंडगाव येथे श्री झामसिंग राजपूत यांना 1906ला श्री गजानन महाराजांनी आपल्या मूळ पादुका संत झामसिंग राजपूत यांना दिल्या होत्या. झामसिंगांनी आपला स्वतःचा वाडा आणि शेती दान देऊन या पादुका संस्थांची स्थापना केली. त्यानंतर 16 जानेवारी 1908ला समर्थ सद्गुरू गजानन महाराजांना झामसिंग राजपूत यांनी मुंडगावला आमंत्रित केलं होतं. दिनांक 17 तारखेला महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं, पण महाराजांनी सांगितलं होतं, आजची तिथी ही रिक्त तिथी आहे, आज भंडारा महाप्रसाद करू नका. पण थोडासा उत्साहाच्या भरात त्याकडे दुर्लक्ष झालं, महाराजांच्या आदेशाकडे दुर्लक्ष झालं. तर त्या दिवशी तो महाप्रसाद पूर्ण अन्न शिजवण्यात आलं, पण महाराजांची आज्ञा नसतानाही तो महाप्रसाद झाल्यामुळे त्या दिवशी खूप मुसळधार पाऊस आला, पूर्ण अन्नात माती गेली आणि वारावादळ झालं. तर सगळ्यांना आपली चूक समजली व सगळ्यांनी महाराजांची क्षमा मागितली. महाराज हे दयावान आहेतच. महाराजांनी सगळ्यांना क्षमा केली आणि आकाशाकडे पाहिलं आणि संपूर्ण आकाश हे निरभ्र झालं, शांत झालं. आणि महाराजांनी सगळ्यांना सांगितलं की उद्या म्हणजे 18 जानेवारी 1908ला पौष पौर्णिमेच्या दिवशी तो भंडारा करा. तर तो भंडारा 18 जानेवारी 1908ला शनिवारी झाला. तीच प्रथा आता सध्या सुरू आहे. 118 वर्ष पूर्ण झाले त्या यात्रेला.
गजानन महाराजांचं हे पवित्र ठिकाण त्यांचे पदस्पर्शाने पावन झालेलं मुंडगावला गजानन महाराजांच्या 1906ला दिलेल्या झामसिंग राजपूतांना दिलेल्या पादुका आहेत. त्यानंतर 1909ला पुंडलिक भोकरेंच्या स्वप्नात दृष्टांत दिल्याप्रमाणे त्यांच्या प्रासादिक पादुका सुद्धा आहेत. या सर्व इतिहासाची किंवा श्रींच्या भक्तांना माहिती व्हावी तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून विश्वस्त मंडळाने नाशिक, सातारा, कोल्हापूर, पुणे, नागपूर अशा ठिकाणी पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्याचा एक निर्धार केलेला आहे, मानस केलेला आहे, जेणेकरून जे भक्त आहेत त्यांना मुंडगावच्या पादुकांबद्दल जो काही काही भक्त लोक संभ्रमात असतात तर तो संभ्रम दूर होण्याकरिता प्रचारा प्रसाराच्या दृष्टीने पादुका दर्शन सोहळाचे आयोजन ठिकठिकाणी केले जाते. आता आज दिनांक 1 डिसेंबर रोजी पाथर्डी फाटा श्री गजानन महाराजांच्या मंदिराजवळ श्री विजय चौधरी यांनी आयोजन केलेलं आहे. येथे हजारो भाविक भक्तांनी या पादुका दर्शनाचा लाभ घेतला, तसेच महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. तर विश्वस्त मंडळाचा हा उद्देश आहे की भक्तांची फसगत होऊ नये, खरा इतिहास किंवा खरी माहिती भक्तांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि याच्यात विश्वस्त मंडळाचा कोणताही स्वार्थ नसून पवित्र उद्देश, शुद्ध हेतू असा आहे की प्रत्येक भक्ताला गजानन महाराजांच्या पादुकाचं दर्शन झालं पाहिजे, हाच उद्देश आहे. जय गजानन.
मला एक विचारायचं आहे ते म्हणजे की जे दर्शन सोहळ्याचे आयोजक असतात त्या आयोजकांना आपण कशा प्रकारे ही संधी देता?
आयोजकांना संधी म्हणजे गजानन महाराजांच्या इच्छेवरच ते सर्व अवलंबून आहे. बरेचसे भक्तांची इच्छा असते की बा आपण आयोजन करायला पाहिजे, पण महाराजांच्या इच्छेनुसारच तो आयोजन सोहळा ठरत असतो. पण एक आमची विश्वस्त मंडळाची एवढी इच्छा असते की बा जे आयोजक आहेत त्यांनी हा जो कार्यक्रम आहे पादुका दर्शनाचा हा जास्तीत जास्त लोकांना आमंत्रित केला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पादुका दर्शन सोहळ्याबद्दल माहिती गेली पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे व जास्तीत जास्त भक्तांना दर्शनाचा लाभ घेता आला पाहिजे, हा उद्देश विश्वस्त मंडळाचा आहे.
विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून हा जो दर्शन सोहळा आयोजित केला जातो या दर्शन सोहळ्यामध्ये कुठलाही गोरखधंदा नसून केवळ शुद्ध हेतू एवढाच आहे की संत गजानन महाराजांच्या पादुकांचा प्रचार आणि प्रसार व्हावा. या निमित्तानं संस्थान हा दर्शन सोहळा आयोजित करते. आपण सर्वांनी आजच्या या एक हितगुजच्या माध्यमातून याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त या पादुकांचा प्रचार आणि प्रसार करावा ही विनंती. जय गजानन.
जय गजानन.